वसंतराव मानकुमरे यांच्या खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याबद्दलच्या बेताल वक्तव्याबाबत दोन्ही राजांच्या युवा कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत निषेध नोंदवलाय. पाहुयात ही बातमी.
ते आम्ही तुम्हाला निवेदन द्यायला आलो, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून.
की त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा.
आता आम्ही SP साहेबांना भेटायला गेलो, SP साहेबांनी आमची काही भेट घेतली नाही. ते म्हणले तुम्ही जाऊन तुमच्या पद्धतीने गुन्हा दाखल करा. त्यासाठी काय ते
गुन्हा दाखल करू शकता की तुम्ही पण जाऊन पोलीस स्टेशनला
गुन्हा दाखल तेच म्हणलं.
तुम्हाला निवेदन द्यावं म्हणलं, ते काय ते करणारच आहे आम्ही.
द्या की.
या. धन्यवाद.
सातारा दोन्ही राजांचा सातारा. पण गेल्या 10 वर्षामध्ये 2006 साली जे मनोमिलन शिवाजी राजांनी अदालतवाड्यामध्ये घडवून आणलेलं ते मनोमिलन 2 वर्षापूर्वी मात्र तुटलेलं होतं. 2006 साली झालेलं मनोमिलन तब्बल 10 वर्ष तसंच चालू होतं आणि त्यामुळे सातारा आणि दोन्ही राजांचे राजनिष्ठ असलेले कार्यकर्ते बाकी निवांतपणे सगळे सुखाने राहत होते. माग 2 वर्षापूर्वी नगरपालिका निवडणुकीच्या वेळी या मनोमिलनामध्ये तडा गेला आणि हे मनोमिलन तुटलं आणि त्यानंतर मात्र रसिकेस सुरू झाली होती दोन्ही कार्यकर्त्यांची आणि संपूर्ण सातारकरांची. सातारकरांची रसिकेस कशासाठी आणि कार्यकर्त्यांची कशासाठी, तर आपली राजनिष्ठा जाहीर करण्यासाठी. परंतु आज हे सगळं झाल्यानंतर मागील काही 2 घटना झाल्या, दोन्ही राजे समोरासमोर आले आणि त्यांच्यामध्ये झाली होती ही गोड संवाद फेक. मग कुठे उदयन महाराजांनी शिवेंद्र राजांचा खांदा दाबून त्यांचा फिटनेस चेक करणं म्हणा किंवा शिवेंद्र राजांनी उदयन राजांवरती केलेली स्तुतीसुमनं म्हणा, हे कुठे ना कुठेतरी सातारकरांसाठी आणि त्या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा मनोमिलन होण्याची ग्रीन सिग्नल असणारी जी चिन्ह होती आणि त्यामुळे कार्यकर्तेही आता कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा संपूर्ण सातारा जिल्हाच म्हणतोय की हे मनोमिलन पुन्हा झालं पाहिजे. परंतु काल ज्या वेळेला वसंत मानकुमरेंनी जावळीमध्ये उदयन महाराजांचं काहीही चालत नाही तर फक्त शिवेंद्र राजांचं चालतं असं वक्तव्य केलं, त्यानंतर मात्र हे कार्यकर्ते तापलेले आहेत आणि यानंतर ह्या दोन्ही राजांच्या कार्यकर्त्यांनी मिळून आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. तर जाणून घेऊयात ह्या कार्यकर्त्यांचं नक्की काय म्हणणं आहे, मनोमिलन झालं पाहिजे का आणि हे मनोमिलन जर तुटलेलं होतं किंवा हा जो राजकीय तेढ निर्माण झालाय राजघराण्यामध्ये त्याला नक्की कारणीभूत कोण आहे ते.
आता तुम्ही आतमध्ये गेलेला होता, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, ह्याच्या आधी तुम्ही SP ऑफिसला सुद्धा गेलेला होता निवेदन देण्यासाठी की वसंत मानकुमरेने जे बेताल वक्तव्य केलं की जावळीमध्ये उदयन महाराजांचं चालत नाही, फक्त शिवेंद्रराजेंचं चालतं. मग यानंतर ना आता कार्यकर्त्यांची भूमिका, दोन्ही का राज्यांच्या कार्यकर्त्यांची भूमिका काय असणार यापुढे?
सातारा जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आहे. याच्यामध्ये जो वसंत मानकुमरे अर्जुन मानकुमरे आहे वसंत, त्याची काही पात्रता नाही छत्रपतींविषयी बोलण्याची, जो काल बोलून गेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि त्याची लायकी आता पूर्ण नाचा असून त्याला स्वतःला मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष झाला असं त्याला खूप वाटत असं, पण त्याला कोणताही आम्ही त्याला मानत नाही. त्याची लायकी एकदम शून्य आहे. त्यांना छत्रपतींवर त्यांनी टीका करू नये. जर त्याने टीका केली तर त्याला इथून पुढे जसं तसे उत्तर दिले जाईल.
कारण आले ते कार्यकर्ते सगळे एकत्र येतात आणि ह्या राजभावनेनं सगळे कार्यकर्ते एकत्र आलेत की दोन्ही राजांची निष्ठा एकाच ठिकाणी राहावी, ती राजघराण्याला राहावी, दोन्ही राजे कोणतेही वेगळे नाही आहेत, या निष्ठेने कार्यकर्ते आज इथे एकत्र आलेले आहेत.
नाही, दोन्ही राजे महाराजच आहेत, कुणाचं काय चालतं दोन्ही राजे म्हणजे ते दोघांचंही चालतं.
बरोबर आहे.
मग राज एकच आहे, एकच दृष्टा राहणार.
राजछत्र एकच आहे, राजघराणं एकच आहे, निष्ठा एकच राहिली पाहिजे. बरोबर आहे.
पण हा कोण ठरवणार की कोणाचं कोण चालतं? त्याचं स्वतःच्या घरात चालतं का ते बघ म्हणा पहिल्यांदा, आणि मग तू बाहेर लोकांचं म्हणजे महाराजांचं बघ म्हणाव, नाचा म्हणाव तू. ते 2 8 वर किती 2008 मध्ये का 2006 मध्ये ते व्हिडिओ आलेले नाचताना म्हणा, तसा तू माकडं उड्या मार म्हणाव नाच्याला. मग संत मान कुपरे नाही तो वाशा आहे पूर्ण, त्याला म्हणा दोन्ही झाडावर लटकून उड्या मारत.
स्वतःचे राजकीय पोळी बांधण्यासाठी ह्या छत्रपतींवर जर असे बेताल वक्तव्य करत असेल.
काय दोन्ही राजे एकत्र आले की यांची पोळी भासणार नाही आणि पैसे कुठे भेटणार नाही, त्यामुळे दोन्ही राजांच्या मध्ये फूट पाडायचा प्रयत्न चाललाय.
म्हणजे एकंदरीत जे काय होतंय ह्याच्यामध्ये वसंत मानकुमरे यांची स्वतःची राजकीय पोळी भाजायचा डाव आहे असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
आपण आता पाहत आहोत,
यानंतर ना मात्र आता पुढचा या कार्यकर्त्यांची पावलं कोणती असणार आहेत?
आपण आता की
दोन्ही राजांचे कार्यकर्ते एकत्र आल्यानंतर ना एक बाकी गोष्ट ठाम झालेली आहे की राजनिष्ठा फक्त राजघराण्याशी आहे, दोन्ही राजे वेगळे नाही आहेत असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पण इथून पुढे मात्र कार्यकर्त्यांनी सुद्धा हा वसंत मानकुमरेंना हा इशारा दिलेला आहे की इथून पुढे जर आणखीन काय बेताल वक्तव्य केली तर कार्यकर्ते त्याला कार्यकर्त्यांच्या पद्धतीनं उत्तरं देतील.
ही भंग शांतता भंग.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, तसेच आम्ही राजघराण्याला पहिल्यापासून मानतोच, तसेच आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, या दोन्ही राजांच्यात एक अण्णाजी पंत आलाय. आता सिरियल चालू आहे संभाजीराजे, त्या ह्यो अण्णाजी पंत आता कोण आहे? मानकुमरे. त्या मानकुमरेला अजिंक्य ताऱ्यावर आता कडेलोट त्याचा होणारच, हे ठरलेलंच आहे. पण जर त्यानं जर ह्याच्यानंतर जर परत जर आता काय केलं त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. मी मीडियाला बी सांगतो की तुम्ही आम्हाला सहकार्य करा. उदयनराजेंवर पहिल्यापासून अन्याय केलेला आहे, उदयनराजेंवर अन्याय झालेलाच आहे पहिल्यापासून. उदयनराजेंवर अन्याय झाला, शिवेंद्रराजेंचा आणि उदयनराजेंचं काहीच नाही, पण हे अण्णाजी पंत आहेत, हे कोण मानकुमऱ्या, वशा मानकुमरे हे जे लायकी नसताना म्हणजे स्वतःच्या घरची तिजोरी भरण्यासाठी ही दोघा भाऊभावात भांडणं लावण्याचं काम फक्त ते करतोय, बाकी दुसरं काय नाही. आता ह्या अनाजी
मागं बी वक्तव्य केलेलं आहे की गाडी एक दगड छत्रपतींच्या मारला तेव्हा मला ही भेटलं उपाध्यक्ष मला.
उपाध्यक्ष पद मिळालं.
तुझ्याकडे दगड आहे म्हणा, आमच्याकडे खाणी आहेत दगडांच्या, ते तू समजून जा म्हणाव की व्यवस्थित वाग आणि एकत्र या आणि एकत्र आणायचं काम कर, फूट पाडायचं काम करू नको.
एवढ्यात सुधर, नाहीतर हातपाय बांधून अजिंक्य ताऱ्यावर कडेलोट हा होणारच.
जिल्हा.
एवढा आम्ही उदयनराजेंचे मावळे एवढं आम्ही सांगतो.
की परत जर असं काही केलं तर सातारची राजधानी अजिंक्य ताऱ्यावरून मात्र या अनाजी पंताचा कडेलोट करण्यात येईल असं वक्तव्य बाकी कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेलं आहे. एकंदरीत सगळी परिस्थिती पाहता मागील 2 वर्षातील काही घटनांचा आढावा घेता आज मात्र चित्र वेगळं दिसतंय. दोन्ही राजांची मनं एकत्र येतील का हे तर पाहणं औत्सुक्याचं राहणारच आहे. पण मागील ज्या 2 घटना झाल्या, दोन्ही राजांची समोरासमोर झाली, भेट झाली, त्यानंतरचे त्यांचे जे हितगुज संवाद झाले, त्यानंतर मात्र संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही राजांच्या मनोमिलनाचं वारं आणि ती चर्चा पेट घेत होती. नंतर मात्र आता एक पाहणं औत्सुक्याचं राहील की मनोमिलन होणार का, पण मात्र कार्यकर्ते ज्या पद्धतीने आता नेटाने काम करतायत आणि दोन्ही राजांचे जे संवाद होत आहेत, दोन्ही राजांकडून मिळालेले जे ग्रीन सिग्नल आहेत, हे पाहता आता मनोमिलन बाकी जास्त लांब नाहीये, हे बाकी नक्की. Abhishek Changle, VM News Marathi, Satara.